हुपरी नगरपरिषद आरोग्य विभाग यांचा शहरातील नागरिकांच्या आरोग्याशी खेळ.
हुपरी नगरपरिषद हद्दीतील अनेक ठिकाणी घाणीचे साम्राज्य तसेच झाडेझुडपे यामुळे हुपरी शहरातील नागरिक त्रस्त झाले असून हुपरी नगरपरिषद हद्दीतील एकमेव असणारा बगीचा वार्ड क्रमांक पाचमधील हनुमान मंदिर मागील बाजूस त्यामध्ये घाणीचे तसेच झाडाझुडपांचे साम्राज्य पसरले असून यामुळे डासांची पैदास मोठ्या प्रमाणात होत असून नागरिकांना शारीरिक आजार होत आहेत. याबाबत त्या भागातील नागरिकांच्याकडून वारंवार सूचना दिल्या गेल्या तरी देखील आरोग्य विभागाकडून याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले गेले. या सर्व गोष्टीबाबत आरोग्य विभाग अधिकारी सागर ऐवारे यांच्याकडे प्रत्यक्षात भेट घेऊन सांगितले तरी देखील त्यांनी या गोष्टीकडे दुर्लक्ष केल्याने नगरपरिषद कामकाजाबाबत या भागातील नागरिकांच्याकडून तीव्र संताप व्यक्त केला जात असून नगरपरिषद आरोग्य विभाग निष्काळजी असून या भागातील नागरिकांच्या आरोग्याशी खेळत असल्याचे देखील बोलले जात आहे. घाणीच्या साम्राज्यासमोरच लहान मुलांची अंगणवाडी देखील आहे. नगरपालिका प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. तात्काळ या गोष्टीकडे माननीय मुख्य अधिकारी यांनी लक्ष देऊन स्वच्छता न केल्यास मुख्य अधिकारी यांच्या दालनामध्ये या बागेतील कचरा ठेवण्याच्या मनस्थितीत नागरिक असल्याचे चित्र दिसत आहे. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन घोडूभाई, हुपरी.